नेर येथील पंचायत समितीच्या विरोधात मनसेतर्फे पंचायत समितीच्या अनेक समस्या असलेले बॅनर नेर नगर परिषदेच्या परवानगीने नेर पंचायत समितीच्या गेटजवळ लावण्यात आले. या बॅनरमुळे तालुक्यात चर्चेला उधाण आले आहे. लावण्यात आलेल्या बॅनरच्या आशयाने अनेक न्यूजवरून वृत्तपत्रातून बातम्या प्रसिद्ध झाल्या. काही वृत्तपत्रांच्या बातमीदारांना बॅनरच्या आशयाने संदर्भ देताना पंचायत समितीचे व्हिडिओ उज्ज्वला ढोले अशा म्हणाल्या की पंचायत समितीचे कामकाज हे पारदर्शक आहे. काही लोकांचे स्वहित साध्य होत नसल्याने ते बदनामी करीत आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावर मनसे तालुका अध्यक्ष असे म्हणाले की पंचायत समितीच्या कामात पारदर्शकता असतानाही रस्त्याच्या व नाल्याच्या कामात भ्रष्टाचार होतो कसा? आपल्या कार्यालयात भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार देणे म्हणजे माझे स्वहित आहे, तर मग भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाठीशी घालणे यामध्ये तुमचे स्वहित नाही का, असे मत बाळासाहेब कठाळे यांनी व्यक्त केले. महिने गिनती तक्रारीची चौकशी केल्या जात नसल्याने आम्ही मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते गटविकास अधिकारी यांचा जाहीर निषेध करतो. पंचायत समिती प्रशासनाला विशिष्ट आजाराने ग्रासले असल्यामुळे त्यावर कुठलीही औषध काम करीत नसल्यामुळे लोहा लोहे को काटता है या म्हणीप्रमाणे बेश्रम असलेल्या प्रशासनाला बेश्रमच्या झाडापासून बनवलेले पुष्पगुच्छ गटविकास अधिकारी यांना भेट दिले. या बेश्रमच्या आजारातून बरे होऊन जनतेच्या समस्यांकडे व तक्रारीकडे लक्ष द्यावे याकरिता मनसेने या आंदोलनाचा पवित्रा उचलला आहे. एवढे करूनही दोषींवर कार्यवाही होत नसेल तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, असा इशारा मनसेने दिला आहे. यावेळी यवतमाळ जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार, उपजिल्हाध्यक्ष विकास पवार, नेर तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठाळे, शहर अध्यक्ष प्रफुल्ल गणोरकर, मनोज धोपाटे, प्रणील जाधव, सूरज वानखेडे, शिवा माने व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र निर्माण सेना नेर तालुका आणि शहरच्या वतीने आज नेर बीडीओंना बेश्रमाचं जे पुष्पगुच्छ आहे ते पुष्पगुच्छ त्यांना आज भेट देण्यात आला. कारण की या पंचायत समिती अंतर्गत ज्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत त्यात खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. या भ्रष्टाचाराची असंख्य तक्रारी आमचे जे तालुका अध्यक्ष आहे बाळासाहेब कटाळे यांनी वारंवार या पंचायत समितीला तक्रारी केल्या, परंतु कुठल्याही तक्रारीची चौकशी न करता 8-8, 10-10 महिने त्या तक्रारी अशाच पडलेल्या आहेत. या विषयावर जेव्हा आमच्या तालुका अध्यक्षांनी बीडीओ मॅडमला जाब विचारला तर त्यांच्यातर्फे एक चुकीचं स्टेटमेंट वर्तमानपत्राला देण्यात आलं. त्या स्टेटमेंट संदर्भात आज आम्ही जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी सगळे मिळून बीडीओ मॅडमला जाब विचारला की तुम्ही विरोधी पक्ष जे आहे त्यांना कुठेतरी खच्चीकरण करण्याचं काम किंवा त्यांचं कुठेतरी समाजात एक बदनामी करण्याचं काम तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी म्हणून कशा करू शकता आणि आम्ही केलेल्या तक्रारीच्या कुठल्याही चौकशी न करता तुम्ही सत्ताधाऱ्यांना सहकार्य करण्याची जी भूमिका तुमची आहे, या संदर्भात आज आम्ही सगळे मनसेचे जिल्हा आणि तालुका पदाधिकारी मिळून BDO मॅडमला भेट घेतली. त्यांनी या संदर्भात जाब विचारला आणि ज्या या एक बेश्रम स्वरूपाची जी एक पंचायत समिती झालेली आहे, म्हणून आज बेश्रमाचा एक पुष्पगुच्छ आम्ही या पंचायत समितीच्या मुख्य अधिकारी म्हणून ज्या BDO madam आहेत त्यांना आज मी भेट दिले.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.